नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आलेलो आहे सकाळी सकाळी पैठण येथे जायकवाडी धरणापाशी आलेलो आहे. बघू शकता इकडे जायकवाडी धरण. तर मी तुम्हाला पूर्ण धरण दाखवण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांनो. फक्त तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, इकडे बघू शकता आपले जे नारायणदादा आहेत, नारायणदादा इथं पैठण ता तालुका आहे का?
हा, पैठण तालुका आहे आणि आहे आपलं संभाजीनगर जिल्हा आहे. तर आज आपल्या इथे म्हणजे पैठणमध्ये विष्णू भाऊ आलते, तर त्यांना बोललो आज पैठणमध्ये तुम्हाला एकादश पण आहे आणि नाथाचं दर्शन पण होईल आणि तुम्ही या. आणि त्यांचं संभाजीनगरमध्ये गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम होता, काहीतरी म्हणजे त्यांचं गाडी हरवली होती, त्यांची सापडली, चांगलं झालं. तर आपण त्याला स मदत केलेली आहे. तर
तर आता नारायणदादा आपल्याला धरणाविषयी संपूर्ण माहिती सांगतील.
तर ठीक आहे. तर हिंगोलीकर तुम्हाला सांग मंडळी, आपलं हे सगळ्यात मोठं मातीचं धरण आहे महाराष्ट्रामधलं, तुम्हाला सांगतो. तर हे आता सलग चार वर्ष झालं सलग भरतंय, पण यंदा जास्त भरल्यामुळं आणि यंदा पाऊस पण जास्त आहे. तर हे संपूर्ण तुम्ही धरण पाहू शकता, हे संपूर्ण मातीचं धरण आहे. महाराष्ट्रामधलं एक नंबर असं धरण आहे आणि मातीचं धरण आहे आणि सगळ्यात मोठा पाणी साठा पण आहे. आणि हे धरण संपूर्ण तुम्हाला सांगतो, माजलगाव आणि संभाजीनगर अख्खा टोटल मराठवाडा पाणी भागतं ह्या. आणि म्हणजे हे असं म्हटलं जातंय मराठवाड्याची तहान भागवणारं हे जायकवाडी धरण आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथं तुम्हाला सध्या पाहण्यासाठी भरपूर आहे असं हे निसर्गरम्य वातावरण फक्त पावसाम पावसाळ्यामध्ये बघण्यासाठी येत आहे. आणि आता सध्या तुम्हाला सांगतो, ह्या ज्या मोऱ्या चालू आहेत, एक फुटाने चालू आहेत आणि अठरा मोऱ्या खोल खोललेल्या आहेत, ओपन केलेल्या आहेत. म्हणजे सगळ्या ओपन नाही केल्या, फक्त एक एक फुटाने ओपन केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता हे. आणि स्पीड आणि जशी वरून आपल्याला ही गंगा आहे, आपल्याला जर नाशिकला जर जास्त पाऊस झाला तर नाशिकवरून पाणी जास्त सोडण्यात गेलं तर खाली आवक सोडण्यात येते. आणि हे पाहू शकता तुम्ही, ही सगळ्यात मोठी म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गंगा आहे. आणि ही गंगा सगळी थेट इकडे नांदेड भागात हे पाणी जातं टोटल पैठण भागातून, तर तुम्ही पाहू शकता. आणि अजून तुम्हाला एक सांगणं आहे, तर जास्त पाणी झालं तर ह्या अठरा दरवाजे तर ओपन आहेत, तर इमर्जन्सीसाठी हे इकडे सात दरवाजे आहेत, पाहू शकता तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दरवाजे इमर्जन्सीसाठी खोलले जातात. तर हे तीन दिवसापूर्वी खोलल्या होत्या, तर आज सध्या बंद केलेले आहेत. तर कारण काय आहे, वरचा नाशिक भागातला पाऊस कमी झाला असेल त्यामुळं त्यांनी बंद केलेला आहे. आणि याला अजून तुम्हाला सांगतो, दोन कॅनल जोडलेले आहेत. तर ह्या भागात शहागड भागात एक कॅनल आहे, तर इकडच्या साईडला आहे, आणि एक उजवा कालवा म्हणून, एक डावा कालवा म्हणून त्याचा उल्लेख केलेला आहे. अशा पद्धतीने आपलं हे जायकवाडी धरण आहे मित्रांनो.
<laughs> No no no.
केलं ना.
किती टक्के भरलं आता धरण?
आता शंभर टक्के फुल झालेलं आहे, शंभर टक्के.
शंभर टक्के.
तर तुम्ही हिंगोलकर हिंगोलीकरांसाठी खरंच हे आज फायद्याची म्हणजे विष्णू भाऊच्या युट्यूबवरून तुम्हाला पाहण्यासाठी एक भेटलंय आणि त्यांच्या चॅनलला मधून तुम्हाला पाहायला भेटलंय. आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर होता होईल, म्हणजे तुमच्यामुळं आपल्या विष्णू भाऊमुळं तुम्हाला आज आमच्या भागातलं धरण पाहण्यासाठी मिळालेलं आहे. तर धन्यवाद. आणि कसं वाटलंय काय आमचं जायकवाडी धरण पैठणमधलं नक्की सांगा. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तर पाहत राहा.